मित्र नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनल लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा एकूणच आनंद घेचाल. तर मित्रांनो, महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक झाली, तसाच निकालही लागला. निकाल अभूतपूर्व जरी लागलेला असला तरी तो निकाल मान्य हा संपूर्ण महाराष्ट्राने केलेला आहे आणि तो करावाच लागणार आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या या एकूणच सगळ्या गोष्टींच्या घडामोडी आतापर्यंत आपण पाहिल्या. पण महाराष्ट्रातले मुख्यमंत्री कोण होणार, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची सध्या काय सिस्टीम चालू आहे की एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला तरीही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री का बनत नाहीत, किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची ऑलरेडी तारीख होऊन गेलेली आहे, महाराष्ट्राचं जे मंत्रिमंडळ कालच म्हणजे बरखास्त झालेलं आहे, पण तरी पण का दुसरा नवीन मुख्यमंत्री येत नाही महाराष्ट्रात? महाराष्ट्रासारखं एवढं प्रगत राष्ट्र बिना मुख्यमंत्र्यासारखं ठेवणं हे कितपत योग्य आहे आणि काय नक्की दिल्लीच्या भाजपच्या नेत्यांच्या मनामध्ये चाललेलं आहे हे कळणं कोणाच्याही लक्षात येत नाही. परंतु महाराष्ट्रातल्या सध्या मुख्यमंत्र्यांबद्दल चर्चा ह्या संपूर्ण राज्यात नव्हे तर संपूर्ण देशात होतात, कारण हे महाराष्ट्र राज्य आहे आणि महाराष्ट्र राज्याची पहिल्यापासूनच विचार केला तर महाराष्ट्र हे प्रगतीपथावरचं आणि अत्यंत मोठं उत्तुंग यश मिळवलेलं हे महाराष्ट्र राज्य आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्याचा जो मुख्यमंत्री असणार आहे तो एक वेगळा आणि एक वेगळ्या विचारसरणीचा आणि अभ्यासू असा माणूस असला पाहिजे अशी अनेकांची धारणा आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये झालेलं जातीय समीकरण, ओबीसी मराठा हा वाद आणि याच्यानंतर हे सगळंच आणि त्या या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी अनेकांचं असं म्हणणं आहे की ओबीसी मुख्यमंत्री जर यावेळेस महाराष्ट्राला मिळाला तर महाराष्ट्रातल्या ओबीसींचं रक्षण होईल आणि त्याचबरोबर तो ओबीसी सम चेहरा हा महाराष्ट्राचा एक प्रकारचा एक भूमिगत चेहरा असेल आणि तो लोकांपर्यंत सर्वसामान्यांपर्यंत जाऊन त्याची भूमिका आपल्या स्वतःची व्यवस्थापन तो मांडेल आणि त्या समाजाचं त्या याचं भलं करेल. पण सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे होते, त्यांनी ते राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी स्पष्ट संकेत दिलेत की आता जो मुख्यमंत्री असेल तो बी जे पीचा असेल, माझा आत्ताच्या मुख्यमंत्र्याशी काही संबंध नाही. हे स्पष्ट उल स्पष्ट संकेत हे एकनाथ शिंदेने दिलेले आहेत. पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी झाला तर मग ओबीसी कोण होईल किंवा ओबीसी होईल का, का देवेंद्र फडणवीसांच्याच नावावरती शिक्कामोर्तब होईल? कारण देवेंद्र फडणवीसांनी अगोदर पाच वर्ष मुख्यमंत्रीपद स्वीकारलेले आहे, परंतु दिल्लीचे जे नेते आहेत, अमित शहा असतील, नड्डा असतील किंवा मोदी असतील, यांचा पहिल्यापासूनच एक रोख असतो की नवीन चेहऱ्याला संधी देणं किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री किंवा कुठल्याही राज्याचा मुख्यमंत्री असेल तर एक वेगळंच नाव समोर आणणं की जेणेकरून लोकांना आश्चर्यचकित होणं की असं कसं तुम्ही नवीनच नाव कोणतरी आणलं समोर. असं दिल्ली.
चे नेते हे शंभर टक्के करू शकतात. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद कदाचित धोक्यात असू शकतं, म्हणून इतका वेळ लावलाय का हेही समजणं थोडं अवघड आहे. मग obc मुख्यमंत्री कोण होऊ शकतो? obc मुख्यमंत्री होण्यासाठी कोणामध्ये गट्स आहेत किंवा कोण अख्ख्या महाराष्ट्राचा पूर्णपणे तारणहार करू शकतो? तर काही दोन चार नावं आहेत ओबीसीमध्ये. पण ओबीसीमध्ये दोन चार नावं असले तरी त्या बाकीच्या नावांना किती महत्त्व देतील हे माहीत नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये पंकजा मुंडे हे एक obc नाव आहे, जे द ज्यांचे पिताश्री म्हणजेच कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार होते दोन हजार चौदा साली. परंतु त्यांना दोन हजार चौदा साली मुख्यमंत्रीपद जाण्या अगोदरच त्यांचा तो देहांत झाला आणि ते या महाराष्ट्राला आपल्या सोडून गेले, सगळ्यांना सोडून गेले. त्याच्यामुळे त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा जो एक obc चेहरा म्हणून समोर आलेले होते ते त्या ठिकाणी obc म्हणून जर पंकजा मुंडेंनी ही सूत्र सांभाळली तर पंकजा मुंडेसुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होऊ शकतात. तेवढे त्यांच्यात गट्स आहेत, ते त्या त्या प्रकारे ते सगळ्या गोष्टी करतील. त्याच्यानंतर एक सुधीर मुनगंटीवार. सुधीर सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा खूप अभ्यासू नेतृत्व आणि खूप चांगला बोलणारा माणूस. मागे एकदा त्या लोकसभेच्या टायमाला एकदा ते एक चुकून वाक्य गेलं त्यांच्या तोंडातून, नाही तर सुसंस्कृत माणूस, नेहमीच स्वच्छंदी आणि विवेक आणि विचारानं बोलणारा माणूस. त्याच्यामुळे कधीही फटकळ गोष्टी मनामध्ये अशा म्हणजे बोलण्यात कधी वक्तव्य केलेली नाहीत. एकच वक्तव्य सोडलं तर त्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या कुठल्याही प्रकारे वक्तव्यांची अशी वेगळी चर्चा झालेली नाही. त्याच्यामुळं सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा चांगल्या पद्धतीने महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हाकू शकतात. ते सुद्धा एक obc चेहरा आहेत. बाकीसुद्धा खूप obc आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत हे पोचणार नाही.